गुरु परिवार पाक शिंदेबाईनगा हा देखावा सादर करीत मानशे बारा सध्या अठराशे पंचवीस तारीख पंधरा डिसेंबर एकोणीसशे तीन रोजी पावस येथील विष्णूप ब्रह्माबाई गोडपणे यांच्या एक दिव्य रंग जन्मला ते दिव्य म्हणजे रामचंद्र विधुपंत गुरुगोले म्हणजे आपले स्वामी स्वरूपाने लोक स्वामींना प्रेमाने आपा म्हणत असत लहानपणापासूनच स्वामींनी शिक्षणासोबत आध्यात्मिक साधनेची आवड होती पावस प्रसादेत स्वामींनी प्राथमिक शिक्षण घेतले माध्यमिक शालेय शिक्षण रत्नागिरी येथे घेऊन उच्च शिक्षण स्वामींनी मुंबईत केले त्यांनी वेद उपनिषद आणि भगवद्गीता याचा गहन अभ्यास केला स्वामींनी आध्यात्मिक कार्यासोबत राष्ट्रकार्यातही मोलाचे योगदान दिले भारताच्या स्वातंत्र्य चळवळीत त्यांचा सक्रिय सहभाग होता स्वामींनी अहिंसेचा प्रचार केला व लोकांमध्ये देशभक्ती

स्वामींनी एक जपही सिद्ध केला आणि तो म्हणजे ओम देह म्हणजेच मी असं वाटत परंतु या देहाच्या आतमध्ये खरा मी वास्तव्य करतो तो मी म्हणजेच सोहम ज्या मनुष्याला या सोहमची जाणीव प्रत्ययच येते त्याला मिळते एकोणीशे बावीस मध्ये अवघ्या वयाच्या विसाव्या वर्षी स्वतःच्या सुवर्ण हस्ताक्षरात अखंड ज्ञानेश्वरी लिहून ती त्याचे अध्यात्मिक गुरु श्री गणेशनाथ महाराजांना भेटते ज्ञानेश्वरी सहज वाचण्यासाठी व समजण्यासाठी स्वामींनी साधा व सोप्या मराठी भाषेमध्ये अभंग स्वरूपात लिहिले आणि हाच ग्रंथ अभंग म्हणून जगप्रसिद्ध झाला त्या सोबत भावाच गीता चांगदेव पासष्टी यासारख्या अन्य ग्रंथ स्वामींनी लिहिले चलू काही संत ज्ञानेश्वर महाराजांचं अपूर्ण राहिलेलं कार्य पुढे करण्यासाठी स्वामींनी हा जन्म घेतला असं म्हणणं वावग ठरणार नाही अखेर स्वामी या देहातून मुक्त होण्याचा निर्णय घेतला पंधरा ऑगस्ट एकोणीशे चौऱ्याहत्तर रोजी सकाळी आठ वाजून सत्तेचाळीस किलोमीटरनी स्वामींनी महासमाधी घेतली आणि त्या ठिकाणी स्वामीच स्वामी भव्य मंदिर उभं करण्यात आले ओम राम कृष्ण हरी ओम राम कृष्ण हरे thank you